आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 23 जून 2024. विषय: मानवासह विश्वाची उत्क्रांती अणुशक्तीने झाली आहे का? सोनेरी मजकूर. प्रकटीकरण. मी अल्फा व ओमेगा, पहिला व अखेरचा, आरंभ आणि शेवट आहे. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. सर्व देवदूतांनो, परमेश्वराची स्तुती करा. त्याच्या सर्व सैनिकांनो, त्याची स्तुती करा. सूर्य चंद्रांनो, परमेश्वराची स्तुती करा. ताऱ्यांनो आणि आकाशातील दिव्यांनो, त्याची स्तुती करा. सर्वात उंचावरच्या स्वर्गातल्या परमेश्वराची स्तुती करा. आकाशावरील जलाशयांनो, त्याची स्तुती करा. परमेश्वराच्या नावाचा जयघोष करा. का? कारण देवाने आज्ञा केली आणि आपली सर्वांची निर्मिती झाली. देवाने या सगळ्या गोष्टींची निर्मिती त्या सदैव राहाव्यात म्हणून केली. देवाने कधीही न संपणारे नियम केले. पृथ्वीवरच्या सर्व गोष्टींनो, परमेश्वराची स्तुती करा. महासागरातल्या सागरी प्राण्यांनो, परमेश्वराची स्तुती करा. देवाने अग्नी आणि गारा, बर्फ आणि धूर आणि सर्व वादळे निर्माण केली. देवाने पृथ्वीवरचे राजे आणि देश निर्माण केले. त्यानेच नेते आणि न्यायाधीश निर्मिले. परमेश्वराच्या नावाचा गुणगौरव करा. त्याच्या नावाला सदैव मान द्या. स्वर्गातल्या आणि पृथ्वीवरच्या सर्वांनो, त्याची स्तुती करा. धडा उपदेश. बायबलपासून. योहान. जगाची उत्पत्ती होण्यापूर्वी शब्द अस्तित्वात होता. तो शब्द देवाबरोबर होता आणि शब्द देव होता. तो शब्द सुरुवातीपासूनच देवाबरोबर होता. त्याच्याद्वारे सर्व काही निर्माण करण्यात आले, त्याच्याशिवाय काहीच निर्माण करण्यात आले नाही. राजे.
लागोपाठ तिसऱ्या वर्षी पाऊस पडला नाही तेव्हा परमेश्वर एलियाला म्हणाला, अहाब राजाला जाऊन भेट, मी लवकरच पाऊस पाडणार आहे. अहाबने एलियाला पाहिले तेव्हा अहाब त्याला म्हणाला, इस्राएलला त्रस्त करून सोडणारा तूच का तो? एलिया यावर म्हणाला, माझ्यामुळे इस्राएलवर संकट आलेले नाही. ते तुम्ही आणि तुमचे वडील यांच्यामुळे उद्भवलेले आहे. परमेश्वराच्या आज्ञा पाळायचे सोडून तुम्ही इतर अमंगळ दैवतांच्या नादी लागलात तेव्हा हा त्रास सुरू झाला. आता कर्मेल पर्वतावर समस्त इस्राएलींना जमायला सांग. बालच्या 450 संदेष्ट्यांनाही तेथे घेऊन ये. तसेच अशेरा देवीच्या 400 संदेष्ट्यांनाही. इजबेल राणीचा त्या संदेष्ट्यांना पाठिंबा आहे. तेव्हा सर्व इस्राएलींना आणि संदेष्ट्यांना अहाबने कर्मेल पर्वतावर बोलावून घेतले. एलिया तेथे सर्वांसमोर आला आणि म्हणाला, कोणाच्या मागे जायचे हे तुम्ही केव्हा ठरवणार? जर परमेश्वरच खरा देव असेल तर तुम्ही त्याला अनुसरायला हवे. पण बाल खरा देव असेल तर त्याला तुम्ही अनुसरा. लोक यावर काहीच बोलले नाहीत. तेव्हा एलिया म्हणाला, परमेश्वराचा संदेष्टा असा इथे मी अगदी एकटाच आहे. दुसरा कोणीही नाही. पण बालचे 450 संदेष्टे आहेत. मग एलिया सर्व लोकांना उद्देशून म्हणाला, आता सगळे माझ्याजवळ या. तेव्हा सगळे त्याच्याभोवती जमले. परमेश्वराच्या वेदीची मोडतोड झालेली होती. तेव्हा एलियाने आधी ते सर्व नीट केले. त्याला 12 दगड मिळाले. परमेश्वराच्या सन्मानार्थ हे दगड वेदीच्या डागडुजीसाठी एलियाने वापरले. मग त्याने वेदीभोवती एक चर खणला. 7 गमलन पाणी मावण्याइतकी त्याची खोली आणि रुंदी होती. एलियाने मग वेदीवर लाकडे रचली. गोऱ्हा कापला. त्याचे तुकडे लाकडावर ठेवले. मग तो म्हणाला, 4 घागरी भरून पाणी घ्या आणि ते मांसाच्या तुकड्यावर आणि खालच्या लाकडांवर ओता. ते झाल्यावर दुसऱ्यांदा आणि मग तिसऱ्यांदा त्याने तसेच करायला सांगितले. वेदीवरून वाहत जाऊन ते पाणी खालच्या चरात साठले. दुपारच्या यज्ञाची वेळ झाली. तेव्हा संदेष्टा एलिया वेदीपाशी गेला आणि त्याने प्रार्थना केली, परमेश्वरा, अब्राहाम, इसहाक आणि याकोब यांच्या देवा, तूच इस्राएलचा देव आहेस हे तू आता सिद्ध करून दाखवावेस अशी माझी तुला विनंती आहे. हे सर्व तूच माझ्याकडून करवून घेतलेस हे यांना कळू दे. मी तुझा सेवक आहे हेही कळू दे. हे परमेश्वरा, माझ्या विनवणीकडे लक्ष दे. तूच खरा परमेश्वर देव आहेस हे यांना दाखव. म्हणजे तू त्यांना पुन्हा स्वतः जवळ घेत आहेस हे त्यांना पटेल. तेव्हा परमेश्वराने अग्नी पाठवला. यज्ञ, लाकडे, दगड, वेदीभोवतीची जमीन हे सर्व पेटले. भोवतीच्या झऱ्यातले पाणी सुद्धा त्या अग्नीने सुकून गेले. सर्वांच्या देखतच हे घडले. तेव्हा लोकांनी जमिनीवर पालथे होऊन परमेश्वर हाच देव आहे, परमेश्वर हाच देव आहे असे म्हटले. एलीया म्हणाला, त्या बालच्या संदेष्ट्यांना पकडून आणा. त्यांना निसूट देऊ नका. तेव्हा लोकांनी त्या सगळ्यांना धरले. एलीयाने मग त्यांना किशोन झऱ्याजवळ नेले आणि तेथे सर्व संदेष्ट्यांची हत्या केली. राजे. तेव्हा ईजबेलने एलीयाला दूताकरवी निरोप पाठवला. तो असा, तू त्या संदेष्ट्यांना मारलेस तसे मी तुला उद्या या वेळेपर्यंत मारणार आहे. यात मला यश आले नाही तर देवतांनीच मला मारावे. एलीया हे ऐकून घाबरला. आपला जीव वाचवायला त्याने पळ काढला. बरोबर त्याने आपल्या नोकराला घेतले होते. यहूदामधील बैरशेबा येथे ते गेले. आपल्या नोकराला तिथेच सोडून एका झुडुपाखाली तो बसला. आता मरण यावे असे त्याला वाटले. एलीया म्हणाला, आता हे पुरे झाले, परमेश्वरा. मला आता मरू दे. माझ्या पूर्वजांपेक्षा माझ्यात काय बरे आहे? एका झाडाखाली तो आडवा झाला आणि त्याला झोप लागली. तेव्हा एक देवदूत तिथे आला. एलीयाला स्पर्श करून म्हणाला, उठ, खाऊन घे. एलीया उठून पाहतो तर निखाऱ्यावर भाजलेली गोड भाकर आणि पाण्याचे मडके शेजारी ठेवलेले होते. एलीयाने ते खाल्ले, पाणी प्याला आणि तो पुन्हा झोपी गेला. आणखी काही वेळाने तो देवदूत पुन्हा त्याच्याजवळ आला. त्याने त्याला स्पर्श केला आणि त्याला म्हणाला, उठा आणि थोडे खाऊन घे. नाहीतर पुढचा मोठा प्रवास करायला तुला शक्ती राहणार नाही. तेव्हा एलीया उठला, त्याने खाल्ले आणि पाणी प्याला. त्याबळावर पुढे तो 40 दिवस आणि रात्री चालत राहिला. देवाचा डोंगर होरेब येथपर्यंत तो चालला. तिथे एका गुहेत शिरून त्याने रात्र काढली. तेव्हा परमेश्वर एलीयाशी बोलला. तो म्हणाला, एलीया, तू येथे का आला आहेस? एलीया म्हणाला, सर्वशक्तिमान परमेश्वर देवा, मी आतापर्यंत तुझीच सेवा करत आलेलो आहे. माझ्याकडून होईल तितके मी केले, पण इस्राएलच्या लोकांनी तुझ्याशी केलेल्या कराराचा भंग केलेला आहे. त्यांनी तुझ्या वेदीचा विध्वंस केला. तुझ्या संदेष्ट्यांना मारले. मीच एकटा काय तो अजून जिवंत आहे. पण आता ते माझ्याही जीवावर उठले आहेत. यावर परमेश्वर एलीयाला म्हणाला, जा, या डोंगरावर माझ्यासमोर उभा राहा. मी तुझ्या जवळून जातो. मग जोराचा वारा सुटला.
त्या सोसाट्याच्या वाऱ्याने डोंगरालाही तडे जाऊन मोठे मोठे खडक परमेश्वरासमोर पडले. पण त्या वाऱ्यात परमेश्वर नव्हता. त्यानंतर धरणीकंप झाला, पण त्यातही परमेश्वर नव्हता. धरणीकंपानंतर अग्नी प्रकटला, पण त्यातही परमेश्वर नव्हता. अग्नी शमल्यावर मात्र शांत, मंजूळ स्वर ऐकू आला. स्तोत्रसंहिता. परमेश्वरच देव आहे हे लक्षात घ्या. त्यानेच आपल्याला निर्माण केले. आपण त्याची माणसे आहोत. आपण त्याची मेंढरे आहोत. रोमकरांस. आणि आपणास माहीत आहे की, प्रत्येक गोष्टीत हेतूप्रमाणे आत्मा जे देवावर प्रेम करतात व त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलाविलेले असतात त्यांच्यासह जे चांगले आहे ते करण्याचे काम करतो. यशया. सर्वशक्तिमान परमेश्वराने वचन दिले आहे. परमेश्वर म्हणाला, मी वचन देतो, मी सांगितल्याप्रमाणे गोष्टी घडून येतील. मी योजल्याप्रमाणे सर्व होईल. जेव्हा परमेश्वरच संकल्प करतो तेव्हा कोणीच तो रद्द करू शकत नाही. जेव्हा लोकांना शिक्षा करण्यासाठी परमेश्वरच हात उगारतो, तेव्हा कोणीच त्याला थांबवू शकत नाही. आमोस. मी कोण आहे? पर्वत निर्माण करणारा मीच तो एकमेव. मी तुमच्या मनाची निर्मिती केली. मीच लोकांना कसे बोलायचे ते शिकविले. मीच पहाटेचे अंधारात परिवर्तन करतो. मी पृथ्वीवरील पर्वत माझ्या पायाखाली तुडवतो. मी कोण आहे? माझे नाव यावे, मी सैन्याचा परमेश्वर आहे. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सुरुवातीला, देवाने मनुष्याला त्याच्या, देवाच्या प्रतिमेत निर्माण केले. निर्माता, आत्मा, मन, बुद्धिमत्ता, वास्तविक आणि चांगले असलेल्या सर्वांचे सजीव दैवी तत्व, आत्म, अस्तित्व जीवन, सत्य आणि प्रेम, जे परिपूर्ण आणि शाश्वत आहे. पदार्थ आणि वाईट यांच्या विरुद्ध, ज्याचे कोणतेही तत्व नाही. देव, ज्याने जे काही बनवले आहे ते बनवले आहे आणि स्वतःच्या विरुद्ध अणू किंवा घटक तयार करू शकत नाही.
आत्मा हा सर्व गोष्टींचे जीवन, पदार्थ आणि निरंतरता आहे. आम्ही सैन्यावर तुडवतो, त्यांना मागे घ्या, आणि निर्मिती कोसळली पाहिजे. मानवी ज्ञान त्यांना पदार्थाची शक्ती म्हणतात. परंतु दैवी विज्ञान घोषित करते की ते पूर्णपणे दैवी मनाचे आहेत, या मनामध्ये अंतर्भूत आहेत आणि म्हणून त्यांना त्यांच्या हक्काचे घर आणि वर्गीकरण पुनर्संचयित करते. मानवी ज्ञान खोट्या गोष्टींच्या खोट्या अर्थाने खोलवर जाण्यापूर्वी, भौतिक उत्पत्तीवर विश्वास ठेवण्यामध्ये जे एक मन आणि अस्तित्वाचा खरा स्रोत टाकून देतात, हे शक्य आहे की सत्याचे ठसे ध्वनीसारखे वेगळे होते आणि ते आले. आदिम संदेष्ट्यांना आवाज म्हणून. 5 भौतिक संवेदना मानवी चुकांचे मार्ग आणि साधने आहेत आणि ते त्रुटीशी संबंधित आहेत. या संवेदना सामान्य मानवी विश्वास दर्शवितात, की जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्ता हे परमात्म्याशी एकरूप आहे. हा सर्वधर्मसमभाव आहे, आणि त्यातच सर्व त्रुटींची बीजे असतात. जुन्या शास्त्रवचनीय चित्रांमध्ये आपण ज्ञानाच्या झाडाभोवती एक साप गुंडाळलेला आणि आदाम आणि हव्वेशी बोलत असल्याचे पाहतो. हे आपल्या पहिल्या पालकांना चांगल्या आणि वाईटाच्या ज्ञानाची प्रशंसा करण्याच्या कृतीमध्ये सर्पाचे प्रतिनिधित्व करते, आत्म्याऐवजी पदार्थ किंवा वाईटातून मिळालेले ज्ञान. जीवन आणि अस्तित्व ईश्वराचे आहे. ख्रिश्चन सायन्समध्ये, मनुष्य कोणतीही हानी करू शकत नाही, कारण वैज्ञानिक विचार हे खरे विचार आहेत, जे देवाकडून माणसाकडे जातात. भौतिकदृष्ट्या नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्या आपण त्याला दैवी मन, जीवन, सत्य आणि प्रेम म्हणून ओळखतो. आपण दैवी स्वरूप समजून घेतो आणि त्याच्यावर समजूतदारपणे प्रेम करतो त्या प्रमाणात आपण त्याचे पालन करू आणि त्याची पूजा करू, भौतिकतेशी लढत नाही, तर आपल्या देवाच्या समृद्धीमध्ये आनंद मानू. धर्म मग हृदयाचा असेल, डोक्याचा नाही. प्रेमाच्या अभावामुळे मानवजात यापुढे अत्याचारी आणि प्रतिबंधात्मक राहणार नाही, बुके बाहेर काढणे आणि उंट गिळणे. आपण आध्यात्मिक उपासना करतो, केवळ आपण भौतिक उपासना करणे बंद करतो. आध्यात्मिक श्रद्धा हा ख्रिश्चन धर्माचा आत्मा आहे.
आपण ख्रिश्चन सायन्समध्ये शिकतो की नश्वर मन किंवा शरीरातील सर्व सामंजस्य भ्रम आहे, वास्तविक आणि एकसारखे दिसत असले तरी त्यात वास्तविकता किंवा ओळख नाही. मनाचे विज्ञान सर्व वाईट गोष्टींचे निराकरण करते. सत्य, देव, त्रुटीचा जनक नाही. ख्रिश्चन विज्ञान देव हे सार्वभौमिक, शाश्वत, दैवी प्रेम आहे, जे बदलत नाही आणि कोणतेही वाईट, रोग किंवा मृत्यू आणत नाही. आध्यात्मिक वस्तुस्थिती आणि गोष्टींची भौतिक श्रद्धा हे विरोधाभास आहेत, परंतु आध्यात्मिक सत्य आहे, आणि म्हणून भौतिक असत्य असले पाहिजे. जीवन पदार्थात नाही. त्यामुळे ते पदार्थाच्या बाहेर गेले असे म्हणता येणार नाही. पदार्थ आणि मृत्यू हे नश्वर भ्रम आहेत. आत्मा आणि सर्व आध्यात्मिक गोष्टी वास्तविक आणि शाश्वत आहेत. मनुष्य हा देहाचा नसून आत्म्याचा आहे, जीवनाचा, पदार्थाचा नाही. कारण जीवन हे ईश्वर आहे, जीवन हे शाश्वत स्वयंअस्तित्व असले पाहिजे. जीवन हा शाश्वत मी आहे, जो अस्तित्वात आहे आणि आहे आणि राहणार आहे, ज्याला काहीही मिटवू शकत नाही. नश्वर मनासाठी, विश्व हे द्रव, घन आणि वायुरूप आहे. आध्यात्मिक अर्थाने, खडक आणि पर्वत धन आणि भव्य कल्पनांसाठी उभे आहेत. प्राणी आणि नश्वर हे नश्वर विचारांचे श्रेणीकरण, बुद्धिमत्तेच्या प्रमाणात वाढणे. पुल्लिंगी, स्त्रीलिंगी किंवा नपुंसक लिंगात रूप धारण करतात. स्वर्गाच्या खुल्या आकाशात पृथ्वीच्या वर उडणारे पक्षी, निराकार आणि दैवी तत्व. प्रेम समजून घेण्यासाठी भौतिकतेच्या पलीकडे आणि त्याहून वरच्या आकांक्षांशी संबंधित आहेत. मन हा महान सृष्टीकर्ता आहे आणि मनापासून उत्पन्न झालेल्या शक्तीशिवाय कोणतीही शक्ती असू शकत नाही. जर कालानुक्रमानुसार मन प्रथम असेल, प्रथम संभाव्य असेल आणि प्रथम शाश्वत असले पाहिजे, तर मनाला त्याच्या पवित्र नावामुळे शाश्वत वैभव, सन्मान, वर्चस्व आणि शक्ती द्या. चुकीची शक्ती ही एक भौतिक विश्वास आहे, एक अंध चुकीची शक्ती आहे, इच्छेची संतती आहे आणि शहाणपणाची नाही, नश्वर मनाची नाही आणि अमरची नाही. तो डोके लांबणारा मोतीबिंदू, भस्म करणारी ज्योत, वादळाचा श्वास आहे. हे वीज आणि चक्रीवादळ आहे, जे सर्व स्वार्थी, दुष्ट, अप्रामाणिक आणि अपवित्र आहे.
नैतिक आणि आध्यात्मिक सामर्थ्य आत्म्याचे आहे, जो त्याच्या मुठीत वारा धरतो, आणि ही शिकवण विज्ञान आणि सुसंवादाशी सुसंगत आहे. विज्ञानात, देवाला विरोध करण्याची तुमची शक्ती असू शकत नाही आणि भौतिक इंद्रियांनी त्यांची खोटी साक्ष सोडली पाहिजे. चांगल्यासाठी तुमचा प्रभाव तुम्ही योग्य प्रमाणात टाकलेल्या वजनावर अवलंबून असतो. तुम्ही जे चांगले करता आणि मूर्त रूप धारण करता ते तुम्हाला एकमेव शक्ती देते. वाईट म्हणजे शक्ती नाही. ही शक्तीची थट्टा आहे, जी त्याच्या कमकुवतपणाचा सतत विश्वासघात करते आणि पडते, कधीही उठू शकत नाही. सर्व वास्तविकता देव आणि त्याच्या निर्मितीमध्ये आहे, सुसंवादी आणि शाश्वत. तो जे निर्माण करतो ते चांगले आहे आणि जे काही बनवले आहे ते तोच बनवतो. जेव्हा आपण ख्रिश्चन विज्ञानातील मार्ग शिकतो आणि माणसाचे आध्यात्मिक अस्तित्व ओळखतो, तेव्हा आपण देवाची निर्मिती पाहू आणि समजून घेऊ, पृथ्वी, स्वर्ग आणि मानवाचे सर्व वैभव. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीस उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदारीला हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.